मनसेचे नेते जावेद शेख यांच्या मुलानं अर्धनग्न अवस्थेमध्ये धिंगाणा घातलेला आहे. इन्फ्लुएन्सर Rajshree More यांच्या कारला धडक देत त्यांच्याशी वाद घातल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मुंबईतील अंधेरी पश्चिम परिसरामध्ये मध्यरात्री ही घटना घडली आहे. दारूच्या नशेत Rajshree मोरेंना शिवीगाळ करताना जावेद आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय.
उघडा, तू कुठं चालला होतास? हे मनसे तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहे?
स्वतः घडलेल्या प्रसंगाचा हा व्हिडिओ Rajshree मोरेनं शेअर केलाय.
मनसे मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना?
या प्रकरणी Rajshree मोरेंनी राहील जावेद विरोधात पोलिसांमध्ये माफ करा तक्रार दाखल केली आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. कोण मनसेवाले? अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार? अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस. हा. काल रात्री एक मनसेवाला नंतर मला परत मला माहित मी खरं सांगते, त्याने माझा पाठलाग केलेला आहे, त्याने माझ्या गाडीला वारंवार का मारलं. त्याच्यानंतर त्याचा जो माज होता की मी मनसेवाला आहे, मी मनसेवाला आहे, तुला माहिती आहे माझा बाप कोण आहे, तुला माहिती आहे का, तू ठाण्यामध्ये जा आणि माझ्या बापाचं नाव जावेद शेख आहे, तिकडे जाऊन विचार माझा बाप कोण आहे, तुझ्या गाडीचं किती नुकसान झालेलं आहे, जा Raj Thackeray ंकडं आणि घे त्यांच्याकडून पैसे, त्यांना माझं नाव सांग. आणि तो मुलगा पूर्ण नागडा उघडा होता, त्याच्या अंगावर कपडे सुद्धा नव्हते, दारू पिलेला मुलगा होता तो, आणि त्याचं नाव राहिल शेख होतं.
दरम्यान यावरून शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी मनसेला सवाल केलाय.
Raj Thackeray च्या घरी जा आणि पैसे घे, माझा बाप हा आहे.
अरे Raj Thackeray घरी जाऊ नको जाऊ दे ताई. Raj Thackeray घरी नको जाऊ. उद्या जा ठाण्याला जा, जावेदचे कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
हा हा.
आपण बघतोय संजय निरुपम यांनी मनसेला सवाल केलाय. एका मराठी भाषिक महिलेसोबत शिवीगाळ करताना मनसेच्या नेत्याचा मुलगा वरून आपल्या बापाच्या नावाचा धाक दाखवतोय. मराठी स्वाभिमानाचं रक्षण करण्याचा दावा करणाऱ्यांचा हा खरा चेहरा आहे. या मुस्लिमांच्या दबावात मनसेवाले हिंदूंवर हल्ले करणार का, असा सवाल संजय निरुपम यांनी उपस्थित केलाय.